नमस्कार, आज मी तुम्हाला चार टक्स ब्लाऊजचे टक्स कसे मारायचे ते दाखवणार आहे. चार टक्स म्हणजे फोर टक्स बोलतात किंवा कोणी लोक त्याला साधा ब्लाऊज पण बोलतात. तर मी तुम्हाला तो ब्लाऊजचा बरोबर व्हिडिओ काढून दाखवणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही पण या पद्धतीने शिवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. हे मी अगोदर टक्सचे निशाण लावून घेतलेले आहेत, चार टक्स हे बघा असे. तर ह्याच्यावर हा अस्तरचा ब्लाऊज आहे. अस्तरला ह्याच्या कसे जॉईन करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर हे आपला ब्लाऊज पीस आहे, हे अस्तर आहे. तर हे अस्तरचा हे जे टक्सचे निशाण केलेलं आहे ते आपण खालच्या साईडने ठेवायचे अशा प्रकारे, आणि ह्याच्यावर आपल्याला हे ब्लाऊज पीसचा कपडा ठेवायचा आहे. आणि या साईडने अगोदर शिलाई मारून घ्यायची खालच्या साईडने, म्हणजे कपडा हलत नाही आहे अशा प्रकारे. आणि हे वरती शोल्डरला पण शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकत नाही. आणि बघा आता हे निशाण लावलेले आहे, त्याच्यावर आपल्याला बरोबर शिलाई मारायची आहे. हे अर्ध्या इंचाचा टक्स आहे. जास्त चेस्ट असेल तर आपण पावणा इंचाचा टक्स घ्यायचा आणि त्याच्यापेक्षा छत्तीच्या पुढे असेल तर एक इंचाचा टक्स घ्यायचा. पण ही एकदम अठ्ठावीसची चेस्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त अर्ध्या इंचाचाच टक्स घ्यायचा आहे. आणि बघा इथपासून इथपर्यंत आपल्याला सव्वा इंच घ्यायचं असतं आणि हे हा टक्स आहे बटन पट्टीच्या साईडचा. हा टक्स आहे आपला फिटिंगच्या साईडचा. हा थोडासा तिरपा असतो, असा एकदम सरळ नाही घ्यायचा आहे. हे कटिंग करताना मी तुम्हाला दाखवलं होतं, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की हा टक्स सरळ घ्यायचा नाही, हा थोडासा क्रॉस घ्यायचा आहे. हा पाव इंचाचाच टक्स आहे आणि हा ह्या टक्सपासून मधल्या टक्सपासून अडीच इंचावर इथे मार्किंग करून हा पण पाव इंचाचाच टक्स आहे आपला. बघा अशा प्रकारे आपले टक्स मारून झालेले आहेत. ही टक्स मारण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर दुसऱ्या साईडचं पण मी दाखवते तुम्हाला, म्हणजे दोन वेळा बघितलेलं तर तुमच्या लक्षात बसेल.
हे बघा, ह्या बाजूला आपण टक्स मारलेले आहेत आणि हे आपला ब्लाऊज पीस आहे. तर ह्याच्यावर हे उलटं आहे, ह्याच्यावर आपण असं ठेवायचं आहे आणि खालच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. ते एक्स्ट्राचा धागे निघाले असेल तर ते कापून टाकायचे, म्हणजे फिनिशिंग चांगली येते. इकडे शोल्डरच्या साईडला पण मारायची, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकत नाही. आता हे बघा, हा टक्स मारायचा आपल्याला अर्धा इंचाचा. हा टक्स आहे आपला फिटिंगच्या साईडचा. हा टक्स आहे आपला बटन पट्टीच्या साईडचा. हा टक्स आहे आपला मुंड्याच्या साईडचा. हे बघा, अशा प्रकारे आपण हे टक्स मारून घेतलेले आहेत. तुम्ही ही असेच टक्स मारा. आणि हा साधा ब्लाऊज म्हणतात किंवा याला फोर टक्स ब्लाऊज किंवा चार टक्स किंवा योगपट्टीवाला ब्लाऊज पण म्हणतात याला. अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला आपण टक्स मारून झालेले आहेत हे दोन्ही पण. हे बघा, पप पण छान आलेले आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही मारा, एकदम सोपी पद्धत आहे. हा टक्स जर आपण एक इंच घेतला असता किंवा पावणे इंच घेतला असता तर अजून जास्त पप आला असता, आणि तो आपल्याला नको आहे, कारण की हे एकदम कमी चेस्टवाली ब्लाऊज आहे. त्याच्यामुळे बघा कसा छान पप आलेला आहे. तुम्हीही बघा, छान दिसतोय हा ब्लाऊज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.